S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. राहुरीमध्ये गेली तीस वर्षांपासून एकाच व्यक्तीच्या हाती सत्ता आहे. मात्र अजूनही जनता प्रश्न मांडतीये. रस्ता, पाणी या समस्या आजही नागरिकांना भेडसावतायत. मग विरोधक कोणत्या आधारावर आश्वासनं देणार आहेत ते मला कळत नाही, अशी खोचक टीका माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केली आहे. राहुरी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराच्या नारळाच्या कार्यक्रमासाठी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आज सकाळी रोटरी ब्लड बँकेपासून भाजपाच्या वतीनं बाईक रॅली काढली गेली. शहरातील मुख्य बाजारपेठांमधून बुवा सिद्धदेव महाराजांच्या ठिकाणी ही बाईक रॅली पोहोचली. तिथं माजी खासदार डॉक्टर सुजय विखे, युवा नेते अक्षय कर्डिले तसेच भाजपाच्या सर्व उमेदवारांच्या हस्ते चादर अर्पण करून श्रीफळ वाढवत प्रचाराला सुरुवात झाली.
राहुरी नगरपालिकेच्या प्रचाराचा शुभारंभ बुवासिद्ध बाबा यांचं दर्शन घेऊन आदरणीय सुजय दादा यांच्या हस्ते व उपस्थित सर्व उमेदवार व राहुरी शहरातून आलेले अनेक नागरिक यांच्या हस्ते आता शुभारंभ केलेला आहे. आणि निश्चित स्वरूपात आताच आपल्याला सुजय दादांनी अतिशय मौल्यवान मार्गदर्शन केलं की भविष्यामध्ये आमच्या राहुरी प्रति प्रेम आणि राहुरीनी जनतेने आमच्या सर्व उमेदवारांवर जो विश्वास टाकणार आहे त्या विश्वासाला पात्र ठरून आम्ही भविष्याचे जे पाच वर्ष राहुरी नगरपालिकेवर जनतेने आमच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर आम्ही कशा प्रकारचं काम करू हे आता दादांनी सांगितलं. खरं म्हणजे राहुरी शहरात आदरणीय कर्डिले साहेबांचं भरपूर प्रेम होतं, अजूनही त्यांचं प्रेम आपल्यामध्ये आहे आणि त्यांचे राहुरी शहराच्या प्रती अनेकशे म्हणजे त्यांनी योजना आखल्या होत्या. भविष्यात त्यांना राहुरी पालिका आपल्या ताब्यात आल्याच्या नंतर अनेक कामं करायचे होते आणि स्वप्न भरपूर होते, पण आज ते आपल्यामध्ये नाहीत. पण आपल्यामध्ये वडिलो समान आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं मार्गदर्शन आहे. सुजय दादांची भावासारखी ताकद ही माझ्यासोबत आहे आणि मी आज काम करत असताना ह्या ताकदीवरती आज ना राहुरी नगरपालिकेचे सर्व उमेदवार हे आपापल्या प्रभागामध्ये फिरत असताना जनतेला आम्ही एवढा शब्द देतोय की नक्की आता तुम्ही गेल्या चाळीस वर्षापासून एका कुटुंबाच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे, आता ह्यावेळी राहुरीचं भविष्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीकडं आमच्याकडं जर तुम्ही सत्ता दिली तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण जे मौल्यवान मतदान भारतीय जनता पार्टीला करणार तर त्याचं सोनं आम्ही शंभर टक्के करून दाखवू, एवढा विश्वास मी सर्व राहुरीच्या जनतेला देतो.
केंद्रात भाजपाचं सरकार आहे आणि राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळं विकास फक्त महायुतीच करू शकते. यासाठी नगर परिषदेत सत्ता आली तर मोठा विकास होऊ शकतो, असं माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलंय.
गेले तीस वर्षापासून एका व्यक्तीची सत्ता असून देखील जर राहुरीमध्ये आपण जनतेमध्ये गेलात तर आजही राहुरीची जनता रस्त्याचे प्रश्न मांडते, आजही राहुरीची जनता पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मांडते. आणि मग समोरचे जे आज निवडणूक लढवत आहेत, महाविकास आघाडी म्हणा किंवा काय चिन्ह त्यांचं मला माहिती नाही, ते कोणत्या आधारावर आश्वासन देणार आहेत हे मला कळत नाही. राज्यामध्ये सरकार हे महायुतीचं आहे, मुख्यमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, केंद्रामध्ये सरकार आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आहे, पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहे. त्यामुळं विकास हा फक्त महायुती करू शकते आणि म्हणून महायुतीकडे सत्ता आली तरच राहुरीचा विकास होऊ शकतो, हे जनतेच्या मनामनामध्ये आता भिनलेलं आहे. आणि आपल्याला निकालाच्या दिवशी लक्षात येईल की भूतो न भविष्याचं सत्तांतर या राहुरी नगर परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि स्वर्गीय कर्डिले साहेबांनी जे काम राहुरीसाठी केलं, शहरासाठी केलं, जे स्वप्न राहुरी शहरासाठी पाहिलेले आहेत, जनता अक्षयला मला ती संधी देईल की त्यांचे स्वप्न पूर्ती करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने उतरू आणि कर्डिले साहेबांचं स्वप्न साकार करू.
आज कर्डिले साहेब या तुमच्या प्रचारात फेरीत नाही, त्यांची उणीव किती जाणवते आपल्याला?
नाही, उणीव जाणवते म्हणजे आम्ही रिप्लेसमेंटच करू शकत नाही. अक्षय असेल, मी असेल, जी मेहनत कर्डिले साहेब करू शकत होते, म्हणजे आज कर्डिले साहेब नसल्याने अक्षय नवीन आहे, मी तर राहुरीमध्ये जुनं राहिलेलोच आहे, पण मी सगळ्या गोष्टी कर्डिले साहेबांना सोपवायचो. तर कर्डिले साहेब जाण्याने इतकी मोठी पोकळी झालेली आहे की ती मला वाटतं की कोणालाही भरणं शक्य नाही. पण आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब कर्डिले साहेबांच्या जागेवर आहेत. ते एक वडीलधारी म्हण व्यक्ती म्हणून, अक्षयला वडील म्हणून एक आसरा देण्याचं काम आपण करत आहोत. कालही परवाही मागच्या मला वाटतं दोन दिवसापूर्वी मीटिंग झाली, उद्याही परत नामदार साहेब राहुरीमध्ये आहेत. तर आमचा प्रयत्न आहे की जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न जाणून घेऊन परत एकदा राहुरीमध्ये विधानसभेला जसा निकाल राहुरी शहरामधून कर्डिले साहेबांना मिळाला त्याचीच परत एकदा मताधिक्य घेऊन महायुतीची सत्ता राहुरी नगर परिषदेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
डॉक्टर सुजय विखे पाटील आणि युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते नारळ वाढवून प्रचाराला सुरुवात झाली आहे. यावेळी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.